दुबई आणि अबुधाबीमध्ये आजपासून आशिया कप स्पर्धेचा सुरुवात होणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत आशिया कप स्पर्धा रंगणार आहे. आशिया कप स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होणार असून आठ संघांना दोन ग्रुपमध्ये विभागण्यात आलेले आहे. ग्रुप ए मध्ये भारत, पाकिस्तान, यूएई आणि ओमानचा समावेश करण्यात आलाय. तर ग्रुप बी मध्ये श्रीलंका, बांगलादेश, हाँगकाँग आणि अफगाणिस्तानचा समावेश आहे. स्पर्धेतील सलामीची मॅच अफगाणिस्तान विरुद्ध हाँगकाँग यांच्यामध्ये रंगणार आहे. तर टीम इंडियाचं मिशन आशिया कप हे युएई विरुद्धच्या मॅच न होणार आहे. तर चौदा सप्टेंबरला भारत विरुद्ध पाकिस्तान हा महामुकाबला रंगणार आहे. एकोणीस सप्टेंबरला भारतीय संघ ग्रुप स्टेजमधील अखेरचा सामना ओमानशी खेळणार आहे. रोहित शर्मा, विराट कोहली आणि रवींद्र जाडेजा यांच्या निवृत्तीनंतर टीम इंडियामध्ये अनेक तरुण चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. तसंच सूर्यकुमार यादवच्या कॅप्टन्सीत टीम इंडिया प्रथमच एखादी मोठी स्पर्धा खेळते. त्यामुळे दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कप पूर्वी सूर्याच्या कॅप्टन्सीकडे निवड समितीचं लक्ष असेल. तसंच सूर्यकुमार यादवच्या कॅप्टन्सीत आशिया कपची ट्रॉफी उंचावण्याचा इरादा टीम इंडियाचा असेल.
Zee चोवीस तास.